जालन्यात शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेत तेरा वर्षीय विद्यार्थिनीनं आत्महत्या केली. शिक्षकांच्या जाचाला कंटाळून तिनं हे पाऊल उचललं असा आरोप तिचे वडील करतायत. खरं तर गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातून आणि देशातून येणाऱ्या बातम्या ह्या मन सुन्न करणाऱ्या आहेत. परीक्षा, करिअर, नात्यांमधला ताण आणि कधी कधी शिक्षकांकडून मिळालेली वागणूक या सगळ्यामुळं काही कोवळी आयुष्य ही अकाली संपतायत. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभाग म्हणजेच एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस मध्ये देशभरात तेरा हजारांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्यात आणि यातल्या सर्वाधिक महाराष्ट्रात आहेत, जिथं एक हजार सातशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी आपला जीव संपवलाय. ही केवळ आकडेवारी नाहीये, तर आपल्या समाजाच्या मानसिक आरोग्यावरचं एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण या आत्महत्यांमागं नेमकी कारणं कोणती आहेत, कुठं चुकतंय आपलं, समजून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. ते नवी दिल्लीत एका दहावीच्या विद्यार्थ्यानं शिक्षकांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. सांगलीचा असलेला हा विद्यार्थी दिल्लीतील सेंट कोलंबस या शाळेत शिकायचा. त्याच्या सुसाईड नोटमध्ये चार शिक्षकांची नावं होती आणि त्याला रोने का ड्रामा बंद कर असं बोलून अपमानित करण्यात आलं होतं. या घटनेनंतर चार शिक्षकांना आता निलंबित करण्यात आलंय. याआधी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये बुलढाण्यात एका दहावीच्या विद्यार्थ्यानं शिक्षकांनी अपमान केल्यानं आत्महत्या केली होती आणि तसंच दोन हजार सतरा मध्ये गोरखपूरमध्ये एका पाचवीच्या विद्यार्थ्यानं शिक्षिकेच्या शिक्षेमुळं विषप्राशन केलं. शिक्षक हे विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक असतात. त्यांचं ओरडणं किंवा शिक्षा करणं हे कधी कधी विद्यार्थ्यांच्या मनात भीती आणि अपमानाची भावना निर्माण करू शकतं, ज्याचे गंभीर परिणाम हे होऊ शकतात. शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना खरं तर अधिक संवेदनशील राहण्याची आता गरज आहे. तसं पाहता आजच्या धावपळीच्या जीवनात पालक आणि मुलांमधला संवाद सुद्धा कुठेतरी कमी होत चाललाय. जामा पेडियाट्रिक्स या एका लेखानुसार मोबाईलवर जास्त वेळ घालवणारी मुलं ही पालकांसोबत कमी बोलतात आणि बऱ्याचदा पालक सुद्धा हे मोबाईलमध्ये पाहायला मिळतात. अनेकदा पालकांच्या अवाजवी अपेक्षा, अभ्यासाचा ताण आणि भविष्यातील करिअरची चिंता मुलांवर मोठा दबाव निर्माण करते. मुलं काही सांगायला गेल्यास पालक ऐकत नाहीत किंवा त्यांच्या समस्यांना गांभीर्यानं घेत नाहीत अशी भावना त्या मुलांमध्ये असते. आणि जेव्हा मनावरचा ताण असह्य होतो तेव्हा मुलाला मदतीची आणि आधाराची गरज असते. जर पालकांशी मोकळा संवाद नसेल तर त्यांना आपलं दुःख कोणाकडे व्यक्त करावं हेच कळत नाही. आणि सोबतच आजकालच्या मुलांमध्ये अपयश किंवा नकार पचवण्याची क्षमता सुद्धा कमी होत असल्याचं पाहायला मिळतंय असं तज्ज्ञांचं मत आहे. प्रचंड स्पर्धा, उच्च शिक्षण, खर्च आणि करिअरच्या अनिश्चिततेमुळे विद्यार्थ्यांमध्ये भयगंड निर्माण होतोय.
परीक्षेतील अपयश, नातेसंबंधांमधला ताण किंवा इतर कोणत्याही छोट्या गोष्टीमुळे विद्यार्थी टोकाचं पाऊल उचलतायत. ही एक गंभीर समस्या आहे, कारण आयुष्यात चढउतार येणारच. मुलांना या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी मानसिकदृष्ट्या सक्षम करणं गरजेचं आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. खरं तर सर्वोच्च न्यायालयानं विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण पावलं सुद्धा उचलली आहेत. उम्मीद, मनोदर्पण आणि राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंध धोरण यावर आधारित मानसिक आरोग्य धोरण प्रत्येक शैक्षणिक संस्थेत अनिवार्य केलंय. शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या संस्थांमध्ये पूर्ण वेळ समुपदेशक आणि मानसोपचार तज्ज्ञ नेमण्याचे आदेश सुद्धा दिले आहेत. महाराष्ट्र सरकारने सुद्धा अनेक उपाययोजना सुरू केल्या आहेत. वैद्यकीय शिक्षण विभागानं वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी एक चार चार नऊ नऊ ही टोल फ्री मानसिक आरोग्य संवाद हेल्पलाईन सुरू केली आणि तसंच पहिली ते पाचवीच्या पाठ्यपुस्तकात चाइल्ड लाईन दहा नऊ आठ हा हेल्पलाईन नंबर सुद्धा समाविष्ट केलाय. टेलिमानस या सुविधेचा वापर उच्च शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा करण्यात येतोय. सरकार वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये मानसोपचार तज्ज्ञ समुपदेशक नियुक्त करणार आहे. इथे पालक आणि शिक्षकांची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. मुलांशी मोकळा संवाद साधा, त्यांच्या समस्या ऐका आणि त्यांना भावनिक आधार द्या. कारण शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावं, अपमान करू नये आणि त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला म्हणजे त्यांनी एकटं न राहता मित्र, कुटुंब किंवा शिक्षकांशी बोलायला हवं. मदतीसाठी उपलब्ध असलेल्या हेल्पलाईनचा वापर करायला हवा. हे जीवन सुंदर आहे, कारण कोणत्याही एका अपयशामुळे ते संपत नाही हे समजून घेणं खरं तर गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना धीर देणं, विद्यार्थ्यांची आत्महत्या रोखणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. यावर केवळ बोलून चालणार नाही, तर कृती करणं आवश्यक आहे. मुलांच्या मनातील गुंतागुंत समजून घ्या, त्यांना आधार द्या आणि योग्य वेळी मदत उपलब्ध करून द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याचं आयुष्य वाचू शकेल. तुमचे विचार काय आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्याला एकत्रितपणे यावर काम करायचं आहे. सोबतच लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.